खरं तर वेळ झालेला आहे, मी या मंचावर उपस्थितांना त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. एक पाच मिनिटं फक्त घेतो, कारण आम्ही वक्ते आहोत आणि वक्ते बोलायला लागले की समोरच्याला बसावं की पळावं हे सुचत नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्न कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे देवाधिदेवा हे गणेशा, त्याच्या चरणी नतमस्तक होतो, या प्रकृतीला नमन करतो, या प्रकृतीला नमन करतो. आणि खऱ्या अर्थानं रमेश मित्र मंडळ, महिला बचत गट आणि ग्रामस्थ साठेपाडा यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पद्मश्री विकास पुरुष, ज्यांचा संपूर्ण महाराष्ट्राने नव्हे तर संपूर्ण देशाने आदर्श घेतला अशा आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील या मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आदरणीय आमचे सर्व पाहुणे, साहेबांचा आग्रह आहे, त्यांचं तेवढं विशेष प्रेम देखील माझ्यावर आहे. साहेब, तुमच्या विनंतीला मान देऊन मी सगळ्यांची मनापासून नावं घेतो आणि सगळ्यांना विशेष धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात. या ठिकाणी आरोग्य खात्याचे सर्व कर्मचारी, आमच्या वाडा तालुका शिक्षण खात्याचे सर्व कर्मचारी, वाडा महसूल खात्याचे सर्व कर्मचारी, वाडा पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, त्याचबरोबर आबिटघर केंद्रातील आमचे गुरुजन, त्यांचे विद्यार्थी आणि रमेश मित्र मंडळावर विशेष प्रेम असलेले उपस्थित असलेले सर्व आमचे पाहुणे, या साठेपाडा नगरीमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांचं रमेश मित्र मंडळाच्या वतीनं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्तानं मी एक निश्चित सांगू इच्छितो की साहेब, गणपती उत्सव सगळीकडे होतात. आपण गेल्या वर्षी म्हटलं होतं की अखंड हरिनाम सप्ताह भरवला जातो आणि त्या सप्ताहामध्ये सात दिवस देवाचं नामस्मरण केलं जातं. रमेश मित्र मंडळाने मात्र थोडीशी वेगळी वाट चोखाळली आणि या वेगळ्या वाटेवर जात असताना आम्ही एक मानस व्यक्त केला की या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण लोकांचं प्रबोधन करावं, लोकांना काहीतरी वेगळं द्यावं. आणि म्हणून आम्ही या गणेशोत्सवाच्या माध्यमातून अखंडितपणे या सव्वीसाव्या वर्षात पदार्पण करत असताना रमेश मित्र मंडळ या ठिकाणी आमची संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न करतो, त्याचबरोबर संत परंपरेचा वारसा जोपासण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं करत असताना आदर्श ग्राम कशी व्हावीत, आदर्श गावं कशी व्हावीत हे ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून तुमच्यासारख्या आदरणीय व्यक्तिमत्वांना आम्ही या ठिकाणी बोलवतो आणि तुमचं मार्गदर्शन मात्र आम्ही नक्कीच घेतो. आम्ही शिक्षण शैक्षणिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, आर्थिक क्षेत्रामध्ये आम्ही कुठेतरी मागे असू, परंतु जीडीपीच्या माध्यमातून जर बोलायचं झालं, दरडोई उत्पन्नाच्या माध्यमातून बोलायचं झालं तर साठेपाडा खऱ्या अर्थानं सक्षम आणि संघटित असल्यामुळं या गोष्टी आम्हाला सहज शक्य झालेल्या आहेत. रमेश मित्र मंडळाने एक मानस व्यक्त केला की आपल्याला लोकांचं प्रबोधन करायचंय, आपल्याला काहीतरी करायचंय, त्यांना विचार द्यायचा आहे आणि एक वेगळा विचार चाक जोखा सांभाळण्यासाठी, जोप जोपासण्यासाठी आणि तो विचार चोखंदळपणे पुढे आणण्यासाठी आपल्याला विविधांगी कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी करून या ठिकाणी असलेल्या ग्रामस्थांना या ठिकाणी या रमेश मित्र मंडळा.